जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था Maharashtra व शिवसेना यांच्या संयुक्त विद्यमाने murbad शहरात मोफत महाआरोग्य व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे यांच्या संकल्पनेतून नेहमी मोफत आरोग्य तपासणी शिबिरे राबविली जातात. आज murbad शहरातील वार्ड क्रमांक 6 व 14 मधील नगरसेवक नितीन अण्णा तेलवणे व नगरसेविका नम्रता तेलवणे यांच्या प्रयत्नाने वार्ड क्रमांक 6 मध्ये भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. यावेळी संपूर्ण शहरातील हजारो नागरिकांनी नेत्र तपासणी, स्त्रीरोग तपासणी, कॅन्सर तपासणी, डायलिसिस, ECG, रक्तदाब तपासणी अशा विविध तपासणीचा लाभ घेतला. यावेळी मोफत औषधे तसेच चष्माही वाटप करण्यात आले.
जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था Maharashtra इथे आमचे नगरसेवक नितीन अण्णा तेलवणे व नगरसेविका नम्रताताई तेलवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हा शिबिराचा लाभ घेतलेला आहे. वार्ड क्रमांक 6 मध्ये सर्व murbad शहराच्या नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलेला आहे आणि हजारो संख्येने इथे नागरिक उपस्थित सकाळपासून चालू आहे. तर नेहमी नितीन अण्णा तेलवणे आणि नम्रताताई तेलवणे नेहमी असं सामाजिक असा कार्यक्रम करत असतात. तर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आयोजन करत असतो. ते मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप, ECG, appendix, sugar, BP पूर्ण याचा असं उपचारांचा लाभ घेतलेला आहे नागरिकांनी.
या शिबिराला murbad उपविभागीय पोलीस अधिकारी अनिल लांड, वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादासो एडके आणि शिबिराला भेट देत या सामाजिक उपक्रमाचे कौतुक केले. या शिबिराला जिजाऊ संस्था, शिवसेना एकता मित्र मंडळ, हनुमान आळी, सुन्नी मुस्लिम जनता ट्रस्ट यांचे विशेष सहकार्य लाभले. जीवन शिंदे, janshakti, murbad.